जय काडसिद्ध. मी महाराजांचं गुरुबोध हे प्रवचन ऐकत होतो आणि त्यामध्ये एक असा विषय आला की जी ज्ञानेश्वरांची ओवी आहे ना, की आपल्याला सद्गुरूला शरण यायचं आहे, मग आपण काय करायला पाहिजे, ज्ञान प्राप्त करायचं आहे. मग त्यांनी त्यावेळेला काय म्हटलं, महाराज म्हणतायत, थोरपणा परा सांडीजे, व्युत्पत्ती अवघी विसरीजे, जेई जगा धाकुटे होईजे तई जवळीक माझी. आता ह्याचा अर्थ सांगताना महाराज म्हणतायत की धाकुटे होईजे याचा अर्थ मला म्हणे पोरोडेंनी सांगितलेला आहे. आणि पोरोडे काय म्हणायचे की असं की जसं पिसाळलेला कुत्रा असतो ना, तर त्याला कसे सगळे थू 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 छू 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 करतात नाही, हकलून लावतात. म्हणजे सगळ्या जगाने आपल्याला असं हकलून लावायला पाहिजे. बघा महाराज काय म्हणतात, म्हणजे इतकी आपली छिछू छितू व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्याला ह्या जगातल्या सगळ्या व्यवहारातून जर निवृत्त व्हायचं असेल आणि त्या भगवंताला धरायचं असेल तर आपली अशी स्थिती व्हायला पाहिजे. थोरपणा परा सांडीजे, म्हणजे अगदी पूर्ण सोडून द्या. म्हणजे ह्या डिग्र्या व्युत्पत्त्या वगैरे वगैरे सगळ्या सोडून द्या, कळलं की नाही? आणि व्युत्पत्ती या सगळ्या सोडून द्या आणि जेही जगात धाकुटे होईजे, लहानात लहान व्हा, लहानात लहान व्हा. बघा त्या लहान मुलाला जेव्हा पोटघाशा मुलं असतं ना, तर त्याला उचलायला आई स्वतः वाकते खाली आणि त्याला उचलून घेते. तर तसं तुम्ही लहानात लहान व्हा, धाकुटे होईजे. आणि असं जेव्हा तुम्ही व्हाल तेव्हा कसं होतं, तेव्हा जवळीक माझी, कळलं ना, धाकुटी होईजे. आणि मग असं जेव्हा तुम्ही व्हाल तेव्हा भगवंत जवळ घेतो. आता आपण द्रौपदीचं तर अनेक वेळा पाहिलंय, कळलं की नाही? आणि पण त्या द्रौपदीचं पण त्या धटिंगणापुढे काय चालणार? आणि मग शेवटी तिने अनाथ अनाथनाथ, सगळ्याचा नाथ, म्हणजे सगळे जेव्हा कुणीच उपयोगाचं नाही आहे, सगळे पितामह बसलेले आहेत, राजा बसलेला आहे धृतराष्ट्र, कळलं ना, भीष्म पितामह आहेत, द्रोण आहे, कृपा आहे, सगळे कुलगुरू वगैरे वगैरे आहेत, पण कुणा आणि स्वतःचे पती आहेत पाच, कुणाचाही उपयोग झाला नाही. तेव्हा तिने एकमेव भगवंत आहे त्याच्या नावाने टाहो फोडला आणि त्यावेळेला तो तिथे अंबर अवतार होऊन प्रगट झाला, असं महाराज सांगतायत. बघा, म्हणजे महाराजांनी काय सांगितलं इथं, सोडा सोडा विसरा का म्हणून म्हटलं ना, जगात पिशाची अंतरी शहाणा, सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो. आपल्या आपल्या स्थितीत मस्त राहायला शिका, मस्त राहायला शिका, कळलं की नाही? आणि आपण पाहिलं की नाही, आपला अहंकार जायला पाहिजे, ममकार जायला कधी जाईल? हे सगळं जाण्यासाठी जेव्हा हे अशा पद्धतीचे आपत्ती येतील आपल्यावर, जेव्हा आपण आतून सगळं सोडू तेव्हाच त्या त्या भगवंताची प्राप्ती होईल. म्हणजे भगवंताची प्राप्ती होणं सोपं नाही. तुम्ही सेलिब्रिटी सेलिब्रिटी कितीही सेलिब्रिटी व्हा, कळलं ना, पण तो पूर्णत्वाचा आनंद आहे तो तुम्हाला कधीही प्राप्त होणार नाही. आणि पूर्णत्वाचा आनंद प्राप्त होण्यासाठी सगळं सोडायला पाहिजे, सगळं सोडायला पाहिजे आणि त्यानंतरच आपण तो पूर्णत्वाचा आनंद अनुभवू शकतो. म्हणजे महाराजांनी किती ह्याने कळकळीने सांगितलंय बघा ते. आणि ते त्या ह्यामध्ये पोरोडींचा उल्लेख वारंवार करतात, कळलं की नाही? म्हणजे आपल्याला शेवटी काय करायला पाहिजे, त्या भगवंताला, अंतर्यामी भगवंताला जर शोधायचं असेल, त्याच्याशी आपल्याला जर तादात्म्य साधायचं असेल, ते सगळं जे काय आहे दृश्य जगत आहे, माया जी आहे, त्यापासून आपल्याला दूर जायलाच पाहिजे, कळलं की नाही? आणि मग त्यानंतरच आपला खरं. आणि हे बघा, हे बात सगळ्यांना कळणार नाही आणि सगळ्यांसाठी मी सांगत पण नाही. जे तेवढ्या तयारीचे आहेत त्यांच्यासाठी महाराज सुद्धा कोणाला सांगायचे बघा, प्रवचनाच्या वेळा महाराज मला म्हणजे हे पाटीलला समजू शकेल का म्हणायचे असं, कळलं की नाही? कारण कुठे आपण पाहिलं आपल्याला मला तेच पाहिजे म्हणून टोटल तारी मारी तुझेच चरण, ह्या भावाने आपण सद्गुरू भगवंताला शरण जायला पाहिजे. आणि तेच म्हणायचे ना, मी जेव्हा सिद्धरामेश्वर महाराजांना भेटायला गेलो, शेवटी तुमच्याकडून का होईना पण मला ते ज्ञान प्राप्त व्हावं असं म्हणून मी टोटल शरणांगती पचकरली आणि राजा झालो, राजा झालो. त्यांनी मला जे चिलखत दिलेलं आहे, चिलखत, त्याच्या जोरावर मी कोणाचाही पराभव करू शकतो. अशी आपल्याला काडसिद्धेश्वर माऊली मिळाले. आपलं महद्भाग्य, महद्भाग्य. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.